नमस्कार मित्रांनो, पारू एकोणवीस मार्च प्रोममध्ये डोळ्यांची कुठली मुलगी हे स्केच काढत असतात. एका बाजूला आदित्य बसलेला असतो आणि दुसऱ्या बाजूला प्रीतम. दामिनीला मात्र खूप भीती वाटत असते की सगळ्यांसमोर आलं की पारूचे डोळे आहेत तर घरामध्ये सगळे फक्त पारू पारू करतील आणि माझं काय? नाही नाही, काहीतरी केलंच पाहिजे. तेवढ्यात आदित्याला फोन येतो. तो म्हणतो, प्रीतम मी साईटवर जाऊन येतो. प्रीतम म्हणतो, अरे तू खूप दिवसापासून वाट बघतोय, थांब मी जाऊन येतो, तू बघ हे स्केच कोणाचं आहे. आदित्य म्हणतो, नको, हे तुझ्या ओळखीचे, तुझ्याबरोबर ते कम्फर्टेबल असतील. तो आता निघून जातो. प्रीतम म्हणतो, किती वेळ लागेल? ते म्हणतात वीस मिनटं. प्रीतम म्हणतो, तुम्ही काढा, मी आलोच. पण दामिनी मात्र खूप सैरभैर झालेली असते, कारण डोळे काढता काढता आता पारूचा पूर्ण चेहरा काढला जातो. दामिनी घाबरून म्हणते, अशात कुणी आलं तर त्यांना नक्की कळणार ही पारू ये. आता मी काय करू, ह्या माणसाला कसं अडवू? तेवढ्यात त्यांच्यासाठी चहा घेऊन पारू येत असते. दामिनी म्हणते, ह्या स्केचवर मी आज चहा सांडला तर? हो हो, मी असंच करते. पण तेवढ्यात प्रीतम येतो. दामिनी म्हणते, ह्याला पण आत्ताच यायचं होतं. त्याला अडवण्यासाठी दामिनी म्हणते, अरे तू जा ना, मी देते लक्ष. पण तो माणूस म्हणतो, ही जी कुणी मुलगी आहे ना ती खूप सुंदर आहे. प्रीतम हसून म्हणतो, हो ना हो ना, म्हणूनच आमच्या दादाला आवडली. दादाची चॉईस काय अशी तशी नसणार. दामिनी म्हणते, आता प्रीतमने स्केच बघितलं ना त्याला नक्की कळणार हे डोळे दुसरे तिसरे कुणाचे नसून हे पारूचे डोळे आहेत. स्केच काढणारा म्हणतो, आता फक्त दोन मिनटं. प्रीतम म्हणतो, तेच ना, दोन मिनटं पण थांबायला वेळ नाही मला, थांबा मी बघतो. पण दामिनी म्हणते, प्रीतम प्रीतम, आणि त्याला अडवते. पारू आदित्यसाठी कॉफी घेऊन जाते. आता ते डोळे कुणाचे हे कळणार हे कळल्यानंतर आदित्य खूप एक्सायटेड होतो. तो पारूचा हात पकडतो आणि तिच्या छातीला लावतो आणि म्हणतो, पारू माझी हार्टबीट बघ ना किती फास्ट आहेत. आता पारू त्याच्याकडे बघतच राहते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.